NS 200ला टाकला आहे सगळ्यात टायर, कॉर्नरिंग करतोय. तर आतापर्यंत ride ला खूप मजा येत आहे. आपले जरा 3 मेंबर मागे राहिलेत. बोल. हा ठीक आहे, बघतो. तर नमस्कार मित्रांनो, welcome back to my another vlog. तर आज आहे 19 डिसेंबर आणि आपण चाललो IBWच्या ride साठी. तर आता सकाळचे 6:30 वाजले आहेत. ही आपली ड्यूक आहे फुल्ली लोडेड आणि आपले जे पार्टनर आहेत ते तिकडे फ्युलअप करतायत. तर फ्युलअप झालं की आपण इकडून निघणार आहोत. तर चला बघूया. आणि आजची ride हा प्युअर मोटोव्लॉग होणार आहे, तर खूप मजा येणार आहे. तर आपण व्लॉग तर सुरू केला. तर दररोजप्रमाणे खांडेकरांचा बाबू 1 तास लेट आहे. त्याला काय टाईमची झाटा पडली नाही बेंचत. आणि नितीन आलाय. अजून आपले 5 जण यायचे बाकी आहेत.
नितीन अजूनही येतोय बाई.
तर बघूया. तर आपला 6 वाजता निघायचा जो प्लॅन होता त्यांनी त्याची ह्यांनी वाट लावली आहे.
खांडेकर तोंड तरी दाखव.
तर आता 6:45 झाले आहेत आणि आमचे अजून 3 मेंबर यायचे आहेत. म्हणजे आपल्या ब्लॉगमध्ये 3 दिवसचा एक्सक्लुसिव्ह कंटेंट आपल्या ब्लॉगमधला कंटेंट आहे. आता 7 वाजता झाले आहेत आणि आपला पूर्ण ग्रुप इकडे आला आहे. हे आपले सगळे बाईक, हे आपले सगळे गँग. तर आता पटापट निघूया आणि आपला पहिला स्टॉप तिकडे आपल्याला नाश्ता करायचा, तिकडे आपण जाऊन थांबणार आहे. याने लेट केला आहे, 1 तास लेट. तर आता 7 आहेत आणि आपण निघतोय आता. तर आपल्यासोबत आहे NS 200, Himalayan 450, Himalayan 411, N 250, माझी ड्यूक आणि यशची बुलेट 350. तर आपल्याला आधीच लेट झाला आहे. तर चला बघूया. तर ऑल राईट, आपला 6 वाजता निघायचा प्लॅन होता, पण ब्लू आर्मरचा फालतू इंटरकॉम कनेक्ट होत नव्हता, आपल्याला 1 तास लेट झाला आहे. तर बघूया आजची ride कशी होणार आहे ते. आपल्यासोबत 5-6 जण बाईक आहेत. आता आपला काय कुठे ब्रेक नाही आहे, डायरेक्ट आपण नाश्त्याला थांबणार आहे. आणि ride करण्यासाठी टेम्परेचर एक नंबर आहे, वातावरण एक नंबर भारी झालं आहे. तर बघूया आता.
आपली गँग पूर्ण कंप्लीट. चलो. तर आता इंटरकॉमवर कंटिन्युअसली आमची बघतोय चालणार आहे. गाडीपेक्षा महाग टायर असलेली गाडी कुठे आहे? उ उ उ उ एक नंबर झाले, एक नंबर. आलो. आता आपले थोडे मेंबर मागे राहिले आहेत, थोडे पुढे गेले आहेत. तर बघूया. आता आपण नडगी घाटात आहे आणि जो काय इकडे फॉग आहे आणि जे काय वातावरण एक नंबर. जे काय सकाळी 5 वाजता उठून जे काय ride करण्यात येतो ते टोटली वर्थ होतं. बघू शकता. थंडी एवढी आहे की हेल्मेटच्या आतमध्ये फॉग जमते, फॉग. हा एक नंबर फॉग. फकिंग नाही. नाईस, एक नंबर येऊ. तर आत्ता वाजल्या सकाळी 7:30 आणि आपण पोहोचलो राजापूरला. तरी आपण आपल्या आता 35 किलोमीटर कव्हर झाले आहेत. समोर धुका आहे आणि हा राजापूरचा सगळ्यात फेमस ब्रिज.
तर आत्तापर्यंत ride ला खूप मजा येत आहे. आपले जरा 3 मेंबर मागे राहिलेत, त्यांच्याकडे आपण आता पुढे जाऊन जिथून आपण बायपास करायचा आहे त्या रोडला थांबणार आहे. तर बघूया. तर आता आपण वाटूला बसलो आहे आणि इकडून आपल्याला बायपास घेऊन जायचं आहे. तर चला रोड दाखवतो. ओनी ओनी मागे ना एक. हॅलो, नाही रे झालो होत काय जम्प बॅटरी कायच बॅटरी जागा नाही, बॅटरी नाही गाडीत. जम्प स्टार्ट दुसरे हे लावून तेच वायरच नाही ना. अरे नवीन टाकायला कुठे, अरे मागे आहे, ओनीच जायला, ओनीत कुठे जाणार. तर आमच्यासोबत एक छोटासा सीन झाला आहे. प्रणयच्या गाडीची बॅटरी पूर्ण ड्रेन झाली आहे आणि आता प्रणयने आपल्या फ्रेंडला बोलवलं आहे मदतीसाठी. तर बघूया आता.
ही वायर आणली रे, पण नाही होत बाईक.
आम्ही एक छोटीशी वायर आणि जम्पस्टार्ट करायचं ट्राय केलं पण नाही झालं.
माझ्यावरून करूया.
नाही रे, वायरचा प्रॉब्लेम आहे.
काय सीन काय नक्की? अरे मी निघालो बाईक चालूच होती.
ही सगळी आपली गँग इकडे थांबले. बघू आता. आता काय गडबड करून फायदा नाही, कारण बाईक तर चालू झाली पाहिजे पहिली.
निघालो आणि नंतर झाली पूर्णपणे. गिअर कोण टाकले?
मी ते पण 4-5 टाकले.
नजीब सावा नाही टाकलास.
ये ये.
ही आहे ना पॉझिटिव्ह? ही आहे ना पॉझिटिव्ह? मार.
बोल.
रेस कर जरा.
हा ठीक आहे, बघतो. अरे झाली, चालू झाली.
10 मिनिटं थांबा, आम्ही 10 मिनिट. सॉरी,
हां हो करतो रे, चालू करतो आधी. हां हॅलो.
बॅटरी चार्ज होणार आहे.
हां
ही पॉझिटिव्ह ना? स्टार्ट मार.
तर फायनली आपली बाईक चालू झाली आहे आणि पटकापट निघूया. आपल्या आधी उशीर झालेला आहे, तर बघू. तर आता आपण इकडून निघतोय. आपली बाईक त्याची प्रणयच्या बाईकची बॅटरी डेड झालेली, त्याचा एक फ्रेंड आला बॅटरी घेऊन. आम्ही ते काय केलं आपण त्याला रे, आपण जम्पस्टार्ट करून चालू केलं आहे. आणि आता आपली ride आपण कंटिन्यू करूया. लेट झाला आहे आता, नो ब्रेक, let's go, चलो. तर आत्ता टाईम झाला आहे 10:45 आणि जे काय आपली बॅटरी गाडी बंद पडली त्यांनी चालू केली, त्याला खूप आता वेळ झाला आहे. तर आपण आता देवरुखमध्ये थांबलो आहे. इकडे सगळे आपली गँग आहे. आता आपण वडापाव वडा खाऊन झाला आहे आणि इथून नॉनस्टॉप आता आपल्याला panchgani जायचं आहे.
नॉनस्टॉप.
जर ज्याची लायकी नसेल ह्याच्यासारखा चुत्ताड तर येऊ नको. आपण आता इथून ब्रेक नाही घेणार आहोत, डायरेक्ट आपलं टार्गेट आहे की
काय काय एक जो ब्रेक घेणार तो कोण?
आता आम्ही इथून झाड ब्रेक घेणार.
तर आपण डायरेक्ट
आणि जो ब्रेक घेणार जसा की परिमल, मुताला पण थांबायचा नाही.
आता कुठेच ना, आता डायरेक्ट Mahabaleshwar, काही होते. तर चला,
त्याच्या जी मध्ये बघ.
तर जे काय व्लॉगमध्ये होईल ते मी दाखवेनच.
हे काय घालायचं जी मध्ये पी.
तर बघू. तर नाही नाही म्हणता आपले 170 किलोमीटर आता कंप्लीट झाले आहेत आणि आता आपण संगमेश्वरच्या पुढे आहोत. आता रस्ता एकदम चांगला आहे आणि आपल्या ride ला पण जरा स्पीड मिळाला आहे. जे काय आपले सगळे प्रॉब्लेम झालेले बॅटरीचे, चैन बिन सगळे लोकांनी टाईट करून घेतले आणि एकदम स्मूथ ride झाले आता. तर बघूया आता, आम्ही 2-2 4-4 वडापाव खाऊन घेतले आहेत, त्यामुळे आता आम्ही लंच ब्रेकसाठी थांबणार नाही आहोत. डायरेक्ट आपला स्टॉप आपल्या रूमवरती म्हणजे Mahabaleshwar आत आपण चाललो आहे. तर इकडून आपल्याला आता पहिलं पोलादपूरला यायचं आहे आणि तिकडून एक राईट आहे तो मारून आपल्या Mahabaleshwar ला यायचं आहे. तर बघूया, माझ्यासमोर आहे प्रथमेश खांडेकर NH 200 घेऊन. NH 200ला टाकला आहे सगळ्यात महागडा टायर आणि कॉर्नरिंग करतोय. रोड एकदम स्मूथ आहे, स्मूथ. एक्सपेक्टेड आहे की आम्ही 3 वाजेमध्ये रूमवर पोचू. ओ नजर लागली म्हणून गाडी टायर ऐकलंस काय? म्हणून टायर घालत असतो. आज पंक्चर असा टायर जातो फाटलेला. हा तो अवी कुडाचा आहे. वाजले आहेत आणि आता बरोबर आपण कशेडी टनलच्या खाली आहोत. तरी अजून आपल्याला 80 किलोमीटर कव्हर करायचं आहे. ही सगळी आपली गँग. प्रथमेश खांडेकर व्लॉग्स 132 सबस्क्रायबर आला.
आपण
नंतर काय काम आहे?
पॉपीला मध्येच काय झालेला, पॉपी भयानक भयानक आलेला मध्ये, पॉपी भयानक ओव्हरटेक करून आलेला पॉपी.
मला आता वाटतं की मी कशाही घाटात आहे. एक नंबर घाट आहे गाडी चालवायला, एक नंबर. रोडचं पण काम कंप्लीट झालं आहे आणि आत्ता आपले काय जास्त नाही, शेवटचे 60 एक किलोमीटर उरले आहेत. भूक एवढी लागली आहे ना की जसं आता हॉटेल मिळेल तिथे आम्ही लंचसाठी थांबणार, बाकी मरू दे. मला वाटतं नाही नाही तर आपल्याला 4 वाजणार पोचायला. बघू जे काय होईल ते मी दाखवतो. रोड मस्त असल्यामुळे एवढं काय लोड नाही ride चं, मजा पण येते. बुलेटवरती यश फुलं ना फुलावर कॉर्नरिंग करते बुलेटवरती, ऐकत नाही आज. नाईस. ओ ग्रँडफादर स्वतः गाडीपेक्षा मागतार घेऊन व्हॅलेंटिनो रोसी कॉर्नरिंग. बे म्हाताऱ्या वय काय करतोयस काय? आलं आलं <laughs> लवडे. हे काय हे काय हे काय? तर माहित नाही आपण कुठे आलोय. मला वाटतं पोलादपूर आहे, कारण तिकडून आपल्याला राईट टर्न घ्यायचा होता Mahabaleshwar साठी. माझ्यासमोर पॉपी चालवत हिमालयन 450, त्याने मॅप लावला आहे, तर त्याच्या मागूनच जाऊया आपण. हो नाईस. बाजारपेठेतला रोड नको रे बाबा. आपण आता घाट चढून वरती आलो आहे. आपली बाकीचे गँग पण येते हळूहळू. आणि इकडून जो व्ह्यू दिसतो ना, एक नंबर व्ह्यू आहे. सकाळी आलो असतो ना तिकडे फॉग असता, पण आपल्याला आता लेट झाला आहे. आता ऊन बघा.
ठेटाव ठेटाव कार. अरे केवढा घाट आहे, संपतच नाही. तर आम्ही घाटाच्या मध्ये थांबलोय. आपल्या सगळ्यांना थोडं घाटाच्या छोटासा ब्रेक झालाय,
मध्ये
मला वाटलं जवळ ऐकू आला.
पेरू ब्रेक हा म्हातारा. आणि इकडून इकडून समोर हा दिसतोय ना एकदम बारीक, हा प्रतापगड आहे. आणि
अरे
आता आपले 20-30 किलोमीटर उरले शेवटचे. ते झालं की आपण आता रूमवर पोहोचणार आहोत. हो नाईस.
13वाला ग्रुप आहे ना?
Same ID Maddy.
व्लॉगमधला content. तर फायनली आता संध्याकाळचे 3:30 वाजले आहेत. आपण आपल्या रूममध्ये चेक इन केलं आहे. इकडून व्ह्यू पण भारी आहे. तर आता फ्रेश होतो, नंतर आपल्या आयबीच्या वेन्यूमध्ये जायचं आहे. हा व्लॉग एवढाच होता. तर जो आयबीचा व्लॉग असेल तो वेगळा व्लॉग असणार आहे. तर बाय.